नमस्कार मंडळी, मी प्रदीप patlancha karbhar या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करतो. तर आज जो आपला व्हिडिओ आहे तो आपलं शेत एक्सप्लोअर करायचं आहे आपल्याला आज, आणि शेतामध्ये आपल्या काय काय आहे ते सगळं दाखवतो तुम्हाला मी. आणि आत्ता आम्ही आलेलो आहोत ते मटर काढायला. शेतात आम्ही मटर लावलेले आहेत वाटाणे, तर ते आता काढणार आहोत. आणि अजून काय काय गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, आता मक्याचं शेत आहे आपलं इकडं, मका आणि ऊस यामध्ये आहे. आणि ह्याच प्लॉटमध्ये आपण सगळं लावलेलं आहे, मटर, गवार, अजून वांगी वगैरे आहेत. तर तुम्हाला दाखवतो मी, चला. हे बघा मक्याची कणीस छान आलेला आहे. आणि हे बघा इकडं गवारीची झाडं आहेत ही छानशी. ही गवारी बघा, छान आहे गवारी. आणि मोहरी पण लावली होती मम्मीने. हे मोहरीचं झाड आहे, हे सुकलंय सगळं. आणि आता तुम्हाला वाटाणा दाखवतो. हा वाटाणा वाळला आहे मम्मी.
वाळला असेल. मग हा काढा आला.
तर आता वाटाण्याच्या ओल्या शेंगा काढतोय आम्ही. मम्मी दाखवू.
म्हणजे गवारी मामीला काढते.
तर हे आहे आपलं शेत आणि मका आत्ता काढायला आलेला आहे. मका आता लवकरच काढू. कणसं मस्त पिकलेले आहेत. तर हे बघा, हे खोलून दाखवतो तुम्हाला मी. हे मे बी कोळा असेल. हे बघा, बेबी कॉर्न टाईप कोळा आहे अजून. हे पिकलेलं आहे. हे बघा, मम्मीनी आतमध्ये आहेत, बघूया भेटतात का शेंगा. गवारी बऱ्यापैकी फुलले आपली. गवारीची झाडं दाखवलेत. मक्याचे कणसं नको काढूस, कोण खाईत नाही. हा बघा वाटाणा, हे बघा, हा हे बऱ्यापैकी ओला आहे अजून, नॉर्मल नॉर्मल. बाकीच्या शेंगा ज्या आहेत हे बघा, हे असे सुकलेले आहेत. हे सुकल्यावरतीच आम्ही काढतो, पण आता आमचा प्लॅन थोडासा वेगळा आहे कुकिंगचा, त्यासाठी ओल्या शेंगा काढतोय आम्ही. ही बघा मम्मी, मम्मीला व्हिडिओमध्ये घेतल्या घेतल्या लगेच डोसक्यावर पदर घेतला आहे बघा.
हे शेंगा घे, मस्त मटर आहे, लय भारी आहेत, टेस्ट आहेत. या तुम्ही पण खायला. मम्मी तुला पाहिजेत? तर बऱ्यापैकी वाटाणा जो आहे तो सुकलेला आहे बघा. तर आता ह्या शेंगा काढायला लागतील आम्हाला, पण आता तेवढा वेळ नाही आहे आज. तर पुढच्या काही दोन दिवसामध्ये ह्या शेंगा काढायच्या आहेत. इकडे तर नाही आहे, फक्त इकडे हे बघा, ही झाडं बघा अशी सुकतात. आणि आता इकडे आपलं पाणी चालू आहे शेताला, वरच्या प्लॉटला, ते दाखवतो चला. आवाज येत असेल तुम्हाला बघा, पाट्याचं पाणी पडतंय कसं धप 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 धप. हे बघा, हे अशा पद्धतीने आम्ही अजून शेताला पाणी देतो पाट पद्धतीने. आणि जवळजवळ एक हजार फुटावरनं पाणी आणलेलं आहे. हा बघा पाट, जो की खाली पाणी जातंय आता. खालच्या प्लॉटमध्ये पाणी चालू आहे. पाण्याचा आवाज आहे का फक्त? मस्त पाय धुवूया आता थंड थंड पाण्यात. हा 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 तुम्हाला दाखवतो आम्ही पाणी कुठं पाडलेलं आहे नळाने. जे आम्ही नळाने पाणी पाडले ते इथे पाडलेलं आहे. आणि इथून डिरेक्टली पाटाने खाली शेतात. हे बघा, हे बघा, इथून जे पाणी जातं ते डिरेक्टली असं होत आपल्या शेतात. तर आता आपण चढतोय वरती. हे बघा, इथून डायरेक्टली असं वरती जायचं आहे. चला, हा हुश, हॅलो वरती एकदाचा फायनली. तर आता आपल्याला इथे दोन प्लॉट दिसतील, तर ते मी दाखवतो तुम्हाला. गेस करा काय असेल. एक तर ऊस आहे आणि एक तर it means हे बघा वॉटरमेलन्स. हा जो पूर्ण प्लॉट आहे वॉटरमेलन्स आहे.
हे बघा, हे पाटाचं पाणी. आणि आता थोडा दिवसात पाऊस पडला ना तर ही जी रिकामी जागा दिसते तिथे गवत येईल आणि ते आम्ही पावसामध्ये गुरांसाठी वापरतो. इव्हन ते आता पण येऊ शकतं जर आम्ही तिथे पाणी टाकलं तर, पण नाही टाकत आम्ही आता, कारण आमच्याकडे पुरेसं गवत आहे गुरांच्यासाठी. तर मग तिथे टाकायची काही गरज नाही. आपल्याला खाली उतरायला रस्त्याची काही गरज नाही. हे बघ, हे आपण असं शेतातनं खाली येणारी माणसं. दगडा दगडा, हे बघा, इथून खाली आलो आपण. चला, ह्याच्यामध्ये पण आपला मका आणि ऊस आहे. मका मस्त आता तुऱ्याला आलाय. मम्मीने इकडे पोकळ्याची भाजी पण लावली I think. हा, ही बघा, हे बघा पोकळ्याची भाजी आहे, लाल माठाची भाजी ज्याला बोलतात. हे सुंदर असं आमचं डोंगराच्या मधोमध वसलेलं गाव, वाडी. आणि ही जी पेरूची झाडं आहेत ना, ती मी गेल्या दोन वर्षापूर्वी लावली होती. किती मोठी झालीत बघा आता. त्यांना पेरू पण एवढे छान येतात ना, पण खायलाच नसतो आम्ही इकडे. चला, इकडे पण एक पेरूचं झाड आहे. चिकूची झाडं I think घरातल्याने तोडलीत, कारण ती खूप मोठी होतात आणि खाली पिकाला काही येऊ देत नाहीत. हे बघा, हे पाणी जे वरनं येतं ते इथून जाऊन नळाने खाली पडून तिकडे जातं. पप्पा आलेत वरती. हे एक पेरूचं झाड आहे, केळीचं झाड आहे, इकडे आपलं ते तमालपत्राचं झाड आहे, इकडे एक अननस पण लावलेला आहे. आणि हे बघा, मोस्टली तुम्हाला मी दाखवेन ना, हे कढीपत्ता बघा ह्या, आणि हे पेरू. तुम्हाला पेरू दाखवतो मी आता ह्या झाडाचे. सकाळीच मी चार पाच काढलेत. हे बघा, आणि हा आंबा, आंबा लावलेला मी हा तीन वर्षाचा, डिरेक्टली एवढा मोठा. हे बघा, पप्पाने आता निघाल्यात पाणी बघायला. आणि वांग्याची झाडे इथं आहेत, दाखवते मला. वांगे आहेत का? हे बघा वांग्याचं झाड. वांगी आहेत का नाहीत? मम्मीने काढलीत वाटतं सगळे. फुलं, हे बघा, फुलं तर आल्यात वांग्यांना. वांगी असतील कदाचित.
बरीच आहेत वांग्याची झाडं. आणि मूग, बटाटा, हे बघा बटाटे मी भर घालून ठेवले. हे बघा ते छान आहेत, अजून मोठे होतील हे, पण आता हे निघलेत. हे बघा झाले ते, आता काढूयाच याला. हे बटाट्याचं झाड काढलं आपण आता. हे बटाटे एवढे भेटलेत आपल्याला, हे छोटे राहू दे तिकडेच शेतात, मोठे घेऊन जाऊ. हे बघा एका झाडाचे आपल्याला एवढे बटाटे भेटलेत, सहा सात आठ, खाली दोन पडलेत. हे अजून झाडं आहेत तिकडे आपली. हे बघा आता हे बटाटे काढायला लागतील. ही झाडं अशी सुकलेत ना, तर हे बटाटे आता काढायचे आहेत, पण आता वेळ नाही भेटला. भावांचे लग्न वगैरे आता कार्यक्रम काही ना काही चालूच आहेत त्यामुळं. तर हे बघा वाटाण्याच्या शेंगा आणलेल्या आहेत आणि गवारीच्या.
मोहरी.
मम्मी मोहरी, अरे वा, हे बघा मोहरी पण बघा, हे बघा ही मोहरी आहे आणि वाटाणा कुठं आहे?
काहीतरी झाड. शेंगा आहे.
एवढूच गावल्या आला.
काय झालं? तुला गाडी तुमचा.
गवारीच्या शेंगा मात्र भरपूर भेटलेल्या आहेत. संचिता आज काय प्लॅन आहे रात्रीचा मग?
मटर पनीर.
मटर पनीर. ही चार दाणे टाकणार त्या पनीरात, ते मॅपको आहेत ते.
आणि ते टाकायचं पुढं. आहेत की. मग सबरेल तरी ते आणायचा.
ठीक आहे, आहेत आहेत घरी आहेत. तर आता आम्ही निघालेलो आहे बटाटा काढायला. हे बघा पुन्हा ते झाडं तशीच राहिलेले आहेत, राहून गेली होती काढायचे. तर इकडे या संचिता, इकडे या, इथे
चला जरा यांच्या पाठी.
हे टोमॅटोचं झाड आहे मित्रांनो. हे बघा हे टोमॅटोचं झाड आहे, दाखवतो तुम्हाला टोमॅटो आल्यावर. पुन्हा महिनाभराने येणं होणारच आहे गावाकडं, तेव्हा दाखवतो.
जायचं ना वहिनी, असं होतलं.
हे बघा केवढा आहे बघा ह्यो. राहून गेली होती झाडे, मम्मीने त्यांनी दुसरेवाले काढले, पण हे काही काही झाडं राहून गेली होती. पावसाचं पण वातावरण झाले, पाऊस गडगडायलाय, ढग गडगडायलाय, पाऊस नाही.
मोठं मोठं होतं तेवढं ह्यांनी आधी काढलं का, हे बारकं बारकं ठेवलं मागं.
तुमच्यासाठी.
संचिता बंद कर.
वाव.
हे बघा, हे चार पाच झाडांनी जेवढं भेटल्यात, अजून आहेत. चला, हे असं कापून लावतो आम्ही ॲक्च्युली मोड आल्यावर, तर परत ह्याच जागी लावतो.
भाजी काढायची.
एकदा उसाला पाणी दिलं ना ते परत येते. घामाघूम झालोय, थकलोय. चार पाचच सऱ्या काढल्यात फक्त बटाट्याच्या. थोडंसं आहे अजून. अननस इथं आहे बघ समोर खाली. तर आता आपल्याला जायचं आपल्या कलिंगडात खाली मळ्यात. तर हे जो आपला होता ते सगळं आपल्या घराजवळचा शेत होतं टेक. आणि हे आमच्या आमच्या कोंबड्या बिंबड्या बघा, हे बघा कोंबड्या नुसती खात्यात इकडं तिकडे येऊन. हे बघा पावसाचं वातावरण झालंय, ढग गडगडाल्यात. तर आत्ता मळ्यामध्ये आलेलो आहे मी. मी मळा दाखवतो तुम्हाला मी आमचा. हे बघा इकडे ऊस आहे फक्त, आणि ही बघा इथं कलिंगड लावलेले आहेत आपण. नामधारी सातशे पन्नास I think तेच असावं. कलरवरून तर तेच वाटतं की मधुबाला आहे, काही समजत नाही आहे, पण I guess की नामधारी सातशे पन्नासच आहे. हे बघा हा सगळा आपला कलिंगडाचा प्लॉट आहे आणि खाली जो आहे तो मक्याचा आहे, तो दाखवतो नंतर. हे बघा कलिंगडांना पलटी द्यायची आहे, पण सध्या कामं एवढी चालू आहेत ना तर वेळच नाही भेटत आहे तेवढा कुठे कुठे लक्ष द्यायला. हे बघा यांना पलटी द्यायची आहे अशी. हा जो खालचा पार्ट आहे तो असं वरती करायचा. हे बघा, जेणेकरून त्याचा कलर जो आहे तो सिमिलर राहील असा. हे बघा, हे बघा फळ किती मोठं आहे, कमीत कमी दोन अडीच किलोचं आहे. अजून आलं नाही. पलटी द्यायची आहे. काही छोटी पण आहेत फळं, काही मोठी पण आहेत. हे बघा असं होतं जर पलटी नाही दिली तर. तर जर पलटी दिली ना ह्याला की पुन्हा असं नॉर्मल ह्याच्यासारखं होईल ते. हा प्लॉट आहे आपला इकडे कलिंगडाचा आणि ही लावलेली आपण तिळी, व्हाईट तीळ. तर हे बघा, पण हे कलिंगडापेक्षा खूप टाईम घेतं. जवळपास कलिंगड नव्वद दिवसात निघतं, पण अजून त्याच्या पुढे एक महिना जातो तिळी काढायला. आणि हा जो आपला मळा आहे तर इकडं आपण काय लावलेलं नाही मका बिका काहीच नाही, कारण खूप त्रास होतो नंतर ना. ते जे घरी घेते वेळी ना पेरू पेरूचं झाड एक आहे इथं आपलं. आणि हा छोटासा ओढा आहे आणि इथं माडा मक्का लावला आहे म्हणजे गुरांच्यासाठी. हा काय आम्ही खात नाही, हा फक्त गुरं खातात, त्यांच्यासाठी कडबा कुट्टी करतात. हे बघा बेबी कॉर्न आहेत अजून छोटी छोटीच आहेत. चला मधमाशा घोंगावत आहेत बघा आत्ताशा. हे बघा दिसले असेल मे बी तुम्हाला. ही आहे बघा इथे. ह्याचे जे कण आहेत ना हे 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 जे हातात आता येतील बघा माझ्या, हे परागकण बोलतात. तर हे जेव्हा मक्याच्या ना ह्या ह्याच्यावरती पडतात, जेव्हा हे कण ह्याच्यावरती असे पडतात ना त्यानंतरच ते फर्टिलाइट होतं, मगच कणीस येतं ते. तर हा बघा किती दाट मका आहे. तर आतमध्ये जायला नको आता, माझ्या उंचीपेक्षा पण खूपच मोठा झाला आहे. मधमाशा पण आहेत आतमध्ये, बाहेर जाऊया. आणि हा येतोय ओढा आपल्या शेतामधनं आणि भेटतोय खाली जाऊन नदीला. खाली नदी आहे तिकडे भेटतो हा ओढा. पावसामध्ये आम्ही इकडेच असतो खेकडे पकडायला. आणि हे बघा हे चवळीची झाडं आहेत, चवळीच्या शेंगा तर अजून आलेल्या नाही आहेत, येतील तेव्हा दाखवेनच मी नक्कीच. शेतात रान पण खूप आलं आहे, पाणी दिलं आहे, औषध सध्या सोडलं आहे, बघूया मंडेपासून नाही, मंडे तर नाही, मे बी मंगळवारपासून चालू करतील ह्याचे औषध फवारणी.
हे बघा पेरू, हे माझे फेवरेट. पण आता इकडे येणंच होत नाही जास्त जॉबला लागल्यापासून, म्हणजे गेले सात आठ वर्ष तरी येतो, पण नेहमी नेहमी नाही होत येणं पॉसिबल. तिथे आतमध्ये एक आहे, निघतोय का बघूया. हा बघा, हा बघा खाल्लाय बकरांनी, पण ह्यालाच टेस्ट जोरात असते. मी खातोय आता हा. हम्म. छान पिकलाय. हम्म. खाली नको जायला आता, खाली नदी आहे. आणि हा मला आपला एवढी शांतता आहे ना इकडे, फक्त पाण्याचा आवाज, पक्ष्यांचा आवाज एवढंच येत आहे आणि एवढं छान वाटतंय ना. दहावीला असताना इकडे यायचो मी शेतात, मका वगैरे राखायचं असेल तर पाखरं पोपट वगैरे खूपच वाट लावून टाकायचे सगळ्या पिकाची, कावळे वगैरे. तर हे छोटंसं आमचं सुंदर असं गाव आणि इथे बसलेलो आम्ही. कोणाचीच काय झगमग नाही, काय नाही. गावाच्या चारही बाजूने डोंगर आहेत आणि मध्येच आमचं गाव आहे. तर तिक जिकडे बघाल तिकडे तुम्हाला हिरवंगारच सगळं दिसेल. हे बघा, मी तुम्हाला सगळं चारही बाजूने दाखवतो. हे बघा, सगळीकडे हिरवागार परिसर दिसेल. त्यामुळेच गाव सोडून वा जाऊ वाटत नाही, पण नो ऑप्शन्स. हे बघा, चारही बाजूने सगळीकडे हिरवळ आहे, सगळीकडे. आत्ताचा हा एप्रिल चालू आहे ना, तर मेमध्ये पण तुम्हाला असंच दिसेल सगळं, कारण मुबलक पाणी आहे इकडे, डॅम वगैरे बनवलेले आहेत. तर त्यामुळे ना इथे कधी पाण्याची टंचाई जाणवतच नाही आम्हाला. विहीर पण आहेत पिण्याच्या पाण्यासाठी आणि प्युअर पाणी आहे ते झऱ्याचं, जे डोंगरातून, ह्या डोंगरातून जे झिरपून पाणी खाली येतं. तर इथे ना हे समोर हे जे आंब्याचं झाड दिसते ना, तिथे विहीर आहे. तर तिथूनच सगळ्या गावाला पाणी पुरवठा होतो. सगळ्या गावाला म्हणजे वाडीला आमच्या. जास्त घरं नाही आहेत, एक पंधरा सोळाच घरं असतील मे बी. खूपच छान आहे.
बघितलं किती शांतता इथे, कोणाचाच आवाज नाही, कोणाचाच, फक्त पक्षी, मोटर आणि पाण्याचा जो काही येईल तो आवाज. तर हे बघा, इकडं काही बांबूच्या काठ्या आहेत, आपले रोपं जिवंतवाले झा बांबू, आणि इकडे पण आपले बांबूच आहेत. आणि हे जे ठेवलेलं आहे ना ते आता भात लावण्यासाठी ठेवलेलं आहे, भात पेरणीसाठी. जेव्हा जमीन भाजतात ना तर तेव्हा हा पाला आम्ही तिथे टाकतो. त्यामुळे हे सगळं असं साठवून ठेवलेलं आहे. आता इथे जिथे आम्ही कलिंगड आणि मका लावलेला आहे ना, जेव्हा ते निघेल तेव्हा त्याच्यामध्ये तरवा वगैरे करू आम्ही. आणि मग त्याच्यामध्ये जो हा जो पाला आम्ही ठेवलेला आहे शिल्लक तो आणि शेणाच्या गोवऱ्या वगैरे असतील त्या त्याच्यामध्ये भाजू तरव्यामध्ये. तर मेच्या एंडिंगपर्यंत ती कामं पण चालू होतील. पावसाच पावसाचं वातावरण झालं आहे, मस्त हवा सुटले, ढगांचा पण गडगडाट चालू झालेला आहे, सूर्य पण मावळतीला गेला आहे. तर बघूया आता काय पावसाचा सीन आहे. थंड हवा लागते. पाऊस जर आला तर चांगलंच आहे, पण ॲक्च्युली आपली कलिंगड आहे तर मग <laughs> त्यामुळे थोडासा पाऊस नकोसाच वाटतोय. कलिंगड खराब होतात ना ऐनवेळी गारांचा जर पाऊस पडला तर मग सगळं नुकसानच आहे आपलं. त्यामुळं पाऊस जर नाही आला तर चांगलंच आहे. बघूया आता, शेवटी निसर्गाच्या पुढे आपण काही बोलू शकत नाही. घेतो पण तोच, देतो पण तोच. त्यामुळे जसं मी तुम्हाला बोललो ना, इकडे सगळीकडे जिकडे बघाल तिकडे हिरवळ दिसेल. तर हे बघा, सगळ्यांनी असे मके बिके लावलेले आहेत, इकडे ऊस आहेत. खूपच भारी वाटतं इकडे यार. मुंबईला गेल्यावर आठवणी म्हणून हे व्हिडिओ बनवतो मी, तेवढीच थोडी आठवण.
ही आपली अंगणातली नारळ. मंडळी, व्हिडिओ आता एंड करायची वेळ आलेली आहे. खूपच फिरलो सगळ्या शेतात, तरी पण पूर्ण काही कवर नाही करता आलं आहे मला. अजून पण बरंच दाखवायचं बाकी आहे. टाईम भेटला तर आपण तिकडचा पण एक ब्लॉग बनवू. तर तोपर्यंत चला तर मग बाय बाय, पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये मग. तोपर्यंत चला बाय बाय, thank you.